नमस्कार श्रोतेहो, तुम्ही ऐकत आहात भाग्यविधाता भाग 102. ध्रुव कुठे आहे? विश्वजितने विचारलं आणि आर्यनने काव्यला कॉल केला. तो ध्रुवसोबत कारमध्ये बसला होता. हॅलो भाभी, पहा तुम्हाला भेटायला कोण आलं आहे, काव्यने आवाज दिला. तशी आरोही पटकन त्याच्या जवळ गेली आणि ध्रुवला जवळ घेतलं. ध्रुव माझं बाळ. आज कितीतरी महिन्यानंतर ती ध्रुवला पाहत होती. आजारी असल्यामुळे त्याची तब्येत खालावली होती. मम्मा मम्मा. तिला पाहून ध्रुवच्या चेहऱ्यावर तेज आलं होतं. याचा अर्थ तो तिला विसरला नव्हता. तुम्ही बोलायला लागला आहात ध्रुव, माझं बाळ मोठं झालं आहे. आरोहीने त्याचे खूप सारे पापे घेतले. अरे काव्य, तू उभा का आहेस, बस ना, आरोही म्हणाली. आम्हाला निघावे लागेल भाभी, आज आमची फ्लाईट आहे, काव्यने सांगितलं. ध्रुवची चिंता अजिबात करू नका, आम्ही त्याला कधीच अंतर देणार नाही. तुम्हाला जेव्हा कधी त्याची आठवण येईल अगदी निसंकोच येत जा, कारण यापुढे आमचं मुंबईला येणं होणार नाही, विश्वजित मोठ्या मनाने म्हणाला. Thank you so much mister Vishwajit. आता आम्हाला समजलं की आरोही तुमच्यावर इतकं प्रेम का करतात, आर्यनने शेकहँड केला. काव्यने ध्रुवचं सामान आणून दिलं. बाय ध्रुव, माना त्रास द्यायचा नाही हा, आर्यनने त्याला जवळ घेतलं आणि त्याच्या कपाळावर ओठ टेकवले. बाय आरोही, आर्यन म्हणाला. बाय भाभी, बाय सर, काव्यने निरोप घेतला आणि दोघे निघून गेले. ध्रुवच्या अशा अचानक येण्याने दोघांच्या लाईफमध्ये बदल होणार होता, कारण त्यांची जबाबदारी वाढली होती. पण ध्रुवच्या येण्याने त्यांच्या आयुष्यात आणखी रंगत आली होती. सर्वजण डायनिंग टेबलवर बसले होते. अमित यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली होती. अमृता आणि त्रिशा गेल्यानंतर ते पाटील फॅमिलीसोबत राहत होते. त्यांनी ऑफिस जाणं बंद केलं होतं, म्हणून ते जास्त करून घरीच असायचे. अमृता ही मिस्टर दक्ष आणि मयंकसोबत दुबईला निघून गेली होती. मिस्टर दक्ष यांनी आपला मुंबईचा बिझनेस त्रिशाच्या नावावर केला होता.
ती अमित यांना वारंवार भेटण्याचा प्रयत्न करत होती, पण अमित यांना तिचा चेहरा पाहायचा नव्हता. विश्वजित गेल्यानंतर घर खाली वाटत होतं. राकेश यांना आपल्या चुकीची जाणीव झाली होती, पण वेळ निघून गेली होती. अभिजित आणि माहिरा आपल्या वैवाहिक आयुष्यात सुखी होते. सिद्धार्थ आणि जान्हवी आपल्या घरी सुखात होते. विश्वजितने त्यांच्यावर जी जबाबदारी सोपवली होती ते अगदी उत्कृष्टपणे पार पाडत होते. तरीही सर्वांच्या लाईफमध्ये एक पोकळी निर्माण झाली होती. ज्यांनी विश्वजितचा प्रपंच तोडण्याचा प्रयत्न केला होता ते सुखी नव्हते. माहिराने सर्वांना ब्रेकफास्ट दिला. एक आदर्श सून या नात्याने ती आपलं कर्तव्य व्यवस्थित पार पाडत होती. विश्वजितसोबत तुझं बोलणं झालं? राकेश यांनी विचारलं. भाई बिझी असतात म्हणून त्यांना कॉलवर बोलायला जमत नाही, पण वहिनी रोज न चुकता कॉल करत असतात. हो ना माहिरा? अभिजितने सांगितलं. आरोहीला आपली खूप आठवण येते. मी काय म्हणते अभिजित, या विकेंडला आपण त्यांना भेटायला जाऊयात. मला त्यांची खूप आठवण येत आहे, माहिराने विचारलं. हे काय विचारणं झालं का? मी आधी सिद्धार्थसोबत प्लॅन केला आहे. लवकरच आपण त्यांना भेटायला जाणार आहोत, अभिजितने सांगितलं. विश्वजित कुठे गेला आहे हे राकेश, रीटा आणि अमित यांना माहीत नव्हतं. तुझ्याकडे एक विनंती होती बेटा. मला फक्त एकदा आरोहीची माफी मागायची होती, अमित म्हणाले. सॉरी अंकल, पण उशीर झाला आहे. वहिनी तुम्हाला माफ करतील असं वाटत नाही. तुम्ही असं समजा की तुमची कोणी मुलगी नव्हती, म्हणजे तुम्हाला त्रास होणार नाही, अभिजित म्हणाला. बोलणं सोपं असतं अभि, जेव्हा तू बाप होशील तेव्हा तुला आमच्या भावना समजतील, अमित म्हणाले. मी डॅडी आणि तुमच्यासारखा कधीच होणार नाही. तुमच्यामुळे भाईंना घर सोडावं लागलं. ते नसल्यामुळे आमची काय अवस्था झाली आहे हे तुम्हाला समजणार नाही. उलट बरं झालं भाई तुमच्यापासून दूर गेले, नाहीतर तुम्ही कधीच त्यांना सुखात राहू दिलं नसतं. अभिजितचा राग अनावर झाला होता. आम्हाला पश्चाताप होत आहे. विश्वजितला घरी यायला सांग. कोणी त्याला शब्दाने दुखवणार नाही. हवं तर आम्ही दुसरीकडे शिफ्ट होतो. राकेश यांना विश्वजितची आठवण येत होती. सॉरी डॅडी, भाई किती हट्टी आहे हे तुम्हाला चांगलं माहीत आहे. ते कधीच तयार होणार नाही. ते आपल्या लाईफमध्ये सुखी आहे, अभिजित म्हणाला. माहिराला वाईट वाटत होतं, पण त्यांनी जे कृत्य केलं होतं ते माफीलायक नव्हतं. दोघेही ऑफिससाठी निघून गेले.
चूक आपली होती. आपण कधीच मुलांना समजून घेण्याचा प्रयत्न केला नाही. यासाठी मी पण जबाबदार आहे. मला स्वतःची मुलं नव्हती तरी मी त्यांना आईचं प्रेम देऊ शकली नाही. रीटाने राकेशचा हात हातामध्ये घेतला. तिला आपल्या चुकीचा पश्चाताप झाला होता. अभिजित योग्य तेच बोलत होता. आता पश्चाताप करून उपयोग नाही. असं समज की देवाने आपल्याला शिक्षा दिली आहे म्हणून आपली मुलं आपल्यापासून दूर गेली आहे, राकेश म्हणाले. अमितने आपल्या पर्समधून अनिताचा फोटो काढला. मला माफ कर अनिता, मला माफ कर. मी तुला न्याय देऊ शकलो नाही. मी तुझ्या प्रेमाच्या लायक नव्हतो म्हणून आपल्या मुलीला असं दुःख दिलं ज्यातून ती कधीच सावरणार नाही. अमितने आपले डोळे पुसले. त्यांच्या वाट्याला जे दुःख आलं होतं त्याचे ते हकदार होते. आज विश्वजित आणि आरोहीची मॅरेज अॅनिव्हर्सरी होती आणि आजच आरोहीने गुड न्यूज दिली होती. त्यांचा हा आनंद द्विगुणीय करण्यासाठी अभिजित, सिद्धार्थ, माहिरा आणि जान्हवी आले होते. दोघांना असं सुखात पाहून त्यांना पण आनंद झाला होता. त्यात ध्रुव आल्यामुळे आरोही आणखी आनंदी राहत होती. दोघेही त्याला जीवापाड जपत होते. ध्रुवच्या येण्याने ते आधीच आई बाबा झाले होते, पण आता त्यांच्या फॅमिलीमध्ये आणखी एका छोट्या पाहुण्याचं आगमन होणार होतं. विश्वजितने आणखी एक वाईनची कंपनी सुरू केली होती. त्याचं यश पाहून सर्वांना प्राऊड फील झालं होतं. सर्वजण पहिल्यांदा फॅक्टरी पाहत होते. तिथेच असलेल्या फार्म हाऊसवर पार्टीची व्यवस्था केली होती. विश्वजित आणि आरोहीने एकत्र केक कट केला. सर्वांनी टाळ्या वाजवल्या. दोघांनी ध्रुवला केक भरवला, तसा तो पण टाळ्या वाजवू लागला. त्या दोघांसोबत तो जास्तच खुश दिसत होता. सर्वजण गोलाकार टेबल भोवती लंचसाठी बसले होते. अभिनंदन भाई, तुमचं करावं तितकं कौतुक कमी आहे, अभिजित म्हणाला. आम्हाला तर कधी एकदा तुम्हाला भेटतो असं झालं होतं. तुम्ही योग्य निर्णय घेतला होता हे इथे आल्यानंतर समजलं, जान्हवी म्हणाली. वाईनचा बिझनेस करण्याचा विचार तुमच्या डोक्यात कसा काय आला? तुम्ही वाईन पीत नाही म्हणून विचारलं, सिद्धार्थने विचारलं. मी जेव्हा एज्युकेशनसाठी लंडनमध्ये आलो होतो तेव्हा मी ऑब्झर्व केलं होतं की आपल्या देशात जसे लोक चहा पितात तशी या ठिकाणी वाईन पिली जाते.
तेव्हाच माझ्या डोक्यात हा प्लॅन आला होता. पण एज्युकेशन झाल्यानंतर मी इंडियामध्ये आलो आणि माझा हा प्लॅन अर्धवट राहिला. मला माझं स्वप्न पूर्ण करायचं होतं, म्हणून मी ही जागा निवडली होती. या ठिकाणी फ्रेश फ्रूट्सची लागवड मोठ्या प्रमाणात होते, त्यामुळे वाईन बनवण्यासाठी जास्त मेहनत घ्यावी लागत नाही, विश्वजितने सांगितलं. तुम्ही खरंच ग्रेट आहात. तुमच्याकडून बरंच काही शिकण्यासारखं आहे, अभिजित म्हणाला. आरोहीने ध्रुवला भरवलं, तसा तो खेळण्यासाठी गेला. तुमची जबाबदारी डबल होणार आहे. आता तुमची बरीच धावपळ होईल, माहिरा म्हणाली. मला तर कधी एकदा छोटा बेबी येतो असं झालं आहे, जान्हवी म्हणाली. ध्रुव आल्यानंतर आमच्या लाईफमध्ये सर्व काही छान चाललं आहे, पण तो जास्त दिवस आमच्यासोबत राहणार नाही याचं वाईट वाटतं. काही दिवसांनंतर आर्यन त्याला घेऊन जातील. त्याचं स्कूलमध्ये ॲडमिशन करायचं आहे, आरोहीने सांगितलं. तो जास्त दिवस तुमच्यापासून दूर राहणार नाही. तुम्ही त्याच्या आई आहात, ही गोष्ट कोणीही नकारू शकत नाही. तुम्ही त्याच्यासाठी खूप काही केलं आहे, जान्हवी म्हणाली. तुमच्यासोबत थोडं बोलायचं होतं वहिनी. अभिजित गंभीर झाला होता. हां, बोल ना, आरोही म्हणाली. अमित अंकलने त्यांची प्रॉपर्टी तुमच्या नावावर केली आहे. त्यांची इच्छा होती की तुम्ही फक्त एकदा त्यांना माफ करावं. त्यांना एकदा तुमच्यासोबत बोलायचं होतं, अभिजितने सांगितलं. माझ्या मनात त्यांच्याविषयी राग नाही आणि मला त्यांची प्रॉपर्टी नको. त्यांना सांग की तुम्ही ती प्रॉपर्टी कोणाला तरी दान करा. माझ्याजवळ कशाची कमी नाही, आरोहीने स्पष्ट शब्दात नकार दिला. अशाने त्यांना वाईट वाटेल. दिवसेंदिवस त्यांची तब्येत बिघडत चालली आहे. कधी काय होईल हे सांगता येत नाही, माहिराने सांगितलं. प्लीज माहिरा, मला इमोशनल करण्याचा प्रयत्न करू नको. तू काहीही सांगितलं तरी माझ्यावर फरक पडणार नाही. आता खूप उशीर झाला आहे. यावेळी माझ्यासोबत जी नाती आहेत तीच माझ्यासाठी महत्त्वाची आहेत. त्यांनी माझ्यासाठी असं काहीच केलेलं नाही ज्यासाठी मी त्यांना माफ करावं, आरोही मनावर दगड ठेवून बोलत होती. पुन्हा त्या नात्यामध्ये अडकून तिला स्वतःला त्रास करून घ्यायचा नव्हता. तुम्ही नको तो विषय काढून का मूड स्पॉईल करत आहात?
आपण इथे एन्जॉय करण्यासाठी आलो आहोत. मी 10 दिवसांचा प्लॅन करून आलो आहे. आपल्याला आणखी बरंच फिरायचं आहे, सिद्धार्थ म्हणाला. सर्वांच्या गप्पा रंगल्या होत्या. आपली फॅमिली आल्यामुळे विश्वजित खुश होता. त्याने आरोहीचा हात हातामध्ये घेतला आणि त्यावर किस केलं. तिनेही विश्वजितला साईड हग केलं आणि त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. काही महिन्यानंतर आरोहीने गोंडस मुलाला जन्म दिला होता. त्यावेळी माहिरा आणि जान्हवी तिच्या सोबत होत्या. मीनाक्षी देवी यांना ध्रुवची आठवण येत होती, म्हणून काही दिवसांसाठी ध्रुव त्यांच्याजवळ गेला होता. ध्रुवचं स्कूलचं ॲडमिशन घ्यायचं होतं म्हणून आर्यन त्याला दिल्लीला घेऊन जाणार होता, पण विश्वजितने स्पष्ट नकार दिला. त्याची इच्छा होती की ध्रुवचं शिक्षण लंडनमध्ये व्हावं. या निमित्ताने ध्रुव त्यांच्यापासून दूर जाणार नव्हता. आधी हा निर्णय आर्यनला पटला नव्हता, पण त्याच्या भवितव्यासाठी हेच योग्य होतं. त्याचं स्वतःचं शिक्षण लंडनमध्ये झालं होतं म्हणून त्याने जास्त आढेवेढे घेतले नाही. अशात अचानक एक दिवस अमित यांना हार्ट अटॅक आला. त्यांची तब्येत अतिशय बिकट होती म्हणून त्यांना लंडनच्या एका हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. तसं त्यांनी हे मुद्दाम घडवून आणलं होतं, कारण विश्वजित लंडनमध्ये आहे हे त्यांना समजलं होतं. त्यावेळी राकेश आणि रीटा त्यांच्यासोबत होते. अमित यांची एकच शेवटची इच्छा होती की त्यांना मरण्याआधी फक्त एकदा आरोहीची भेट घ्यायची होती. अभिजितने तसं आरोहीला सांगितलं होतं, पण तिचं मन मानत नव्हतं. तिने बराच विचार केला. त्यानंतर विश्वजितने तिची समजूत काढली. मरणाऱ्या व्यक्तीची शेवटची इच्छा पूर्ण केली नाही तर त्यांच्या आत्म्याला कधीच शांती मिळणार नव्हती. मिस्टर अमित आपली शेवटची घटका मोजत होते. त्यावेळी राकेश, रीटा, अभिजित आणि त्रिशा तिथेच उपस्थित होते. त्रिशाने आपल्या वडिलांची बऱ्याचदा माफी मागितली होती, पण अमितने साधं तिच्याकडे पाहिलं देखील नाही, ज्याचं तिला मनापासून वाईट वाटत होतं. त्यांचे डोळे फक्त आरोहीला पाहण्यासाठी तरसले होते. एकदा का तिची माफी मागितली त्यानंतर ते कायमचे हे जग सोडून जाणार होते.
हॉस्पिटल बाहेर एक आलिशान मर्सडीज येऊन थांबली. विश्वजित आणि आरोही आपल्या छोट्याशा बाळाला घेऊन खाली उतरले आणि हॉस्पिटलमध्ये आले. विश्वजितला पाहून राकेश यांचे डोळे पाणवले होते, पण विश्वजितने त्यांच्याकडे पाहण्याची तसदीसुद्धा घेतली नव्हती. त्या दोघांना असं सुखात पाहून त्रिशाचा जळफळाट झाला होता. विश्वजितने तिच्यासाठी देश सोडला होता. आरोहीमध्ये असं काय होतं ते आज तागायत तिला समजलं नव्हतं. तुम्ही अगदी वेळेवर आला आहात, अभिजित पुढे आला. हा आमचा नातू आहे ना? नाव काय ठेवलं आहे? राकेश यांनी बाळाच्या डोक्यावरून हात फिरवला. बाळ अगदी विश्वजित सारखं दिसत होतं. विहान, आरोहीने सांगितलं. त्यांनी बाळाला जवळ घेतलं. रीटा पण डोळे भरून पाहत होती. अंकलची तब्येत कशी आहे? विश्वजितने विचारलं. कधीही काहीही होऊ शकतं, असं समजा की ते वहिनीला पाहण्यासाठी जिवंत आहे, अभिजितने सांगितलं. प्लीज विश्वा, मी मनापासून तुम्हा सर्वांची माफी मागते. डॅडीला फक्त एकदा माझ्यासोबत बोलायला सांग. जे झालं त्यामध्ये माझी चूक नव्हती. जे केलं ते मॉमने केलं होतं. त्रिशाने त्याच्यासमोर हात जोडले. शटअप त्रिशा, तुझ्या कर्माची शिक्षा तुला मिळाली आहे. तुला या जन्मात तरी माफी मिळणार नाही. विश्वजितने तिला झिटकारलं. आरोही पण तिला माफ करणार नव्हती. डॉक्टरांनी भेटण्याची परमिशन दिली होती. तसे सर्वजण आतमध्ये आले. अमित अंकल, विश्वजितने आवाज दिला. त्यांनी डोळे उघडले तर समोर आरोही उभी होती. आरोही बेटा, आलीस तू? आता मी मरायला मोकळा झालो, अमित म्याल हसत म्हणाले. हा तुझा मुलगा आहे ना? अभिजितने सांगितलं होतं. मी नशीबवान आहे म्हणून नातवंडाचं तोंड पाहून मरायचं सुख मिळत आहे. अमित यांनी बाळाच्या डोक्यावरून थरथरणारा हात फिरवला. आरोही बेटा, तू अजूनही मला माफ करणार नाही. मान्य आहे, मी तुझ्यावर आणि अनितावर अन्याय केला होता. जेव्हा माणूस मरणार असतो तेव्हा त्याला आपल्या चुकीची जाणीव होते. प्लीज बेटा, मला माफ कर. अमित यांनी तिच्यासमोर हात जोडले. माझ्या मनामध्ये तुमच्याविषयी राग नाही. तुमचा माझ्यापेक्षा जास्त अधिकार त्रिशावर आहे. माझ्या वाट्याचं प्रेम तुम्ही तिला दिलं. तिच्या सुखासाठी दुसऱ्यांना त्रास दिला, म्हणून तीच तुमची मुलगी आहे. आरोहीचं स्थान तुमच्या आयुष्यात कधीच नव्हतं आणि यापुढे पण नाही, आरोही म्हणाली.
त्रिशा माझी मुलगी नाही. तिच्यामुळे अनिता माझ्यापासून दूर गेली. त्रिशा माझ्या आयुष्यात आली नसती तर आपली फॅमिली असती. तिला मी कधीच माफ करणार नाही. असं समज हीच तिची शिक्षा आहे, अमित म्हणाले आणि त्रिशाला वाईट वाटलं. ती रडायला लागली. एकदा मला बाबा म्हणून हाक मार. असं समज की हीच माझी शेवटची इच्छा आहे. त्यानंतर मी कधीच तुला त्रास देणार नाही. अमित खूप आशेने तिला पाहत होते. बाबा. शेवटी आरोहीचा संयम सुटला आणि तिने अमित यांच्या हातावर डोकं ठेवलं. मी अनिताला सांगेल की आपली आरोही सुखात आहे. विश्वजीत, तू माझ्या मुलीसाठी खूप काही केलं आहे. तुझे उपकार मी कधीच विसरणार नाही. मी पण तुझ्यासारखा असतो तर आज माझं आयुष्य काहीतरी वेगळं असतं. यावेळी मला स्वतःच्या चूक समजत आहे. अमित यांचा श्वास जड झाला होता. डॉक्टर पुढे आले आणि ऑक्सिजन लेवल चेक केला. डॅडी, डॅडी, प्लीज माझ्यासोबत बोला, त्रिशा विनवणी करत होती. पण त्याआधी त्यांनी प्राण सोडले होते. अमित यांनी जगाचा निरोप घेतला होता. त्यांनी आरोहीची माफी मागितली होती, पण त्रिशाला त्यांनी माफ केलं नव्हतं. आत्तापर्यंत ती जे वाईट वागली होती त्याची हीच शिक्षा होती. अमित यांचा इलेक्ट्रिक पद्धतीने अंतिम संस्कार करण्यात आला होता. राकेश यांच्या अस्थी इंडियामध्ये घेऊन जाणार होते. तिथेच त्यांचं अस्थि विसर्जन होणार होतं. आरोही ही अमित यांची मुलगी होती, म्हणून या निमित्ताने दोघे इंडियामध्ये येईल असं त्यांना वाटलं होतं. पण त्यांचा हा अंदाज चुकीचा ठरला होता. विश्वजीत कधीच इंडियामध्ये येणार नव्हता. त्रिशा सुन्न झाली होती. तिची मानसिक स्थिती ठीक नव्हती, त्यामुळे रीटा तिच्या सोबत होती. आपल्याला निघायला हवं, रीटाने सांगितलं. मला अगदी खरं सांगायचं आंटी, खरंच मी इतकी वाईट आहे का? त्रिशाने विचारलं. तू एकटीच वाईट नाही, माझ्या हातून पण बऱ्याच चुका झाल्या आहेत. पण न्याय करणारा तो वरचा असतो. तो जी शिक्षा देईल ती मान्य करावी लागते. यापुढे कसं वागायचं हे तुझ्या हातात आहे. तुझ्या पुढे संपूर्ण आयुष्य पडलं आहे, रीटाने समजूत काढली. जे झालं ते विसर विश्वा आणि आमच्या सोबत चल. नाहीतर जेव्हा मी शेवटच्या घटका मोजत असेल तेव्हा आपल्यावर पश्चाताप करण्याची वेळ होईल, राकेश म्हणाले.
जेव्हा माझी आई शेवटच्या घटका मोजत होती तेव्हा तुम्ही तिच्यासोबत नव्हता, म्हणून तुम्हाला ते सुख मिळणार नाही. म्हणून देवाने तुम्हाला दोन मुलं दिली असतील. तसे तुम्ही नशीबवान आहात. विश्वजितचं असं उत्तर त्यांना अपेक्षित नव्हतं. राकेश यांनी पुन्हा एकदा बाळाचे लाड केले आणि आरोहीच्या डोक्यावरून हात फिरवला. तिची माफी मागण्याची पण त्यांना लाज वाटत होती, म्हणून ते एक शब्द पण बोलले नाही. आम्ही लवकरच तुम्हाला भेटायला येऊ, अभिजितने त्याला मिठी मारली. आरोही आणि विश्वजित गाडीत बसून निघून गेले. यापुढे दोघांच्या सुखी आयुष्याला कोणाचीही नजर लागणार नव्हती. आरोहीमध्ये अमित यांचं रक्त होतं, म्हणून तिला वाईट वाटणं स्वाभाविक होतं. जाण्याआधी त्रिशाने त्या दोघांनाही आपला चेहरा दाखवला नव्हता, कारण विश्वजित तिला कधीच माफ करणार नव्हता. याच गिल्टमध्ये ती जगणार होती. समाप्त. कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुन्हा एकदा एका नवीन कथेसह. धन्यवाद.